आता झाला असेल. तर मी काय सांगत होतो की मोबाईलवर डायरेक्ट सूर्यप्रकाश पडू नये आणि तो तापू नये, पण माझ्या चेहऱ्यावर मात्र नीट प्रकाश यावा याकरता मी किती धडपडतो. तर धडपडून धडपडून शेवटी मला आता ही जागा सापडली आणि मी आता लाईव्ह करतो आहे. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, Ravi Karandeekar. तर उन्हामुळे मोबाईल गरम होऊ नये या धडपडीमध्ये मी आता बघितलं ना काय केलं ते, मी माझा माईकच चालू करायचा विसरलो. त्यामुळे ह्याच्या आधी जे काय बोलणं असेल ना त्याच्यामध्ये कदाचित माझा आवाज ऐकू आलेला नसेल असं मला वाटतंय. पण ठीक आहे, काही का असेना, माझ्या ते लक्षात आलं आणि मी माझा माईक चालू केलेला आहे, तो कनेक्ट केलेला आहे, त्यामुळे आता बहुतेक आवाज नीट येत असेल असं मी गृहीत धरतो. तर सांगायचा मतलब काय आहे की मी म्हातोबाला जाऊन आलेलो आहे आणि या ठिकाणी या ठिकाणी चांगला इंटरनेट स्पीड आहे असं बघून आणि सावली पण सापडली आणि हा अँगल एक नवीनच आज आज सापडला, तर मी म्हटलं चला आता इथून लाईव्ह करून टाकूया. अरे इथे स्पीड म्हणजे किती माहिती आहे का? थांबा दाखवतो तुम्हाला. बघा, आहे ना full speed, full one thirty seven point eight आणि फॉर्टी फोर पॉईंट टू आहे ना, कमाल. तर म्हटलं चला इथे स्पीड चांगला आहे तर तर इथे बसून जरा लाईव्ह करूया. पण ते सावलीच्या प्रकरणामध्ये ना माझी खूप धडपड झाली आणि मी त्या गडबडीमध्ये माईक चालू करायचा विसरलो होतो, मी तुम्हाला सांगितलं. पण आजची खरी बातमी अशी आहे की आज मी खूप दिवसांनी माझे माझे चप सँडल घातलेले आहेत. कुठले सँडल? बेअरफूट सँडल. हे बघा, हे बघा, हे मी आज बेअरफूट सँडल घातलेले आहेत. बेअरफूट सँडल है ना. तर आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य असं आहे की मी खूप दिवसांनी माझे झिरो शूजचे झिरो शूजचे बेअरफूट सँडल घातलेले आहेत. तर त्यामुळे आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. आणि तसंही आता वसंत सुरू झालेला आहे. सकाळपासून सकाळी घरापासून टेकडीपर्यंत येईपर्यंतच इतकी छान छान फुलं, मोहर आणि आंबे फुललेले आहेत ना की काय विचारू नका. दाखवू का तुम्हाला आज सकाळी येता येता किती सुंदर दिसत होते. हे बघा, आहे ना, किती सुंदर दिसत आहेत, है ना. आणि बघा बघा किती छान आंबे आहेत, है ना. तर पण या सगळ्यामध्ये एक मजा अशी आहे, ही कशी मजा आहे, ही कशी मजा आहे. <laughs> मलाही फार आवडली. तर अशी आजची जी सकाळ आहे ती फार गमतीची झाली. तर मी झिरो शूजचे बेअरफूट सँडल घालून म्हातोबापर्यंत जाऊन आलो आणि इथे बसून मी तुम्हाला हे सांगतो आहे, त्यामुळे मला खूप आनंद होतो आहे. तर मी आता हा हे लाईव्ह इथेच थांबवतो आणि घरी जातो. Okay, bye bye.